नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Patel sir. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासेसमधल्या जे कोर्स आहेत त्यातील एक महत्त्वपूर्ण कोर्स म्हणजे Vedic Math आणि या महत्त्वपूर्ण कोर्समधला एक डेमो लेक्चर मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. या लेक्चरमध्ये मी तुम्हाला म्हणजेच पहिलीपासून तर 12वीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला गरजेचं असलेला काय तर पाढे बनवणं, आणि ते लेक्चर घेणार आहे मी मराठीतून, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षपूर्वक ऐकायचं आणि समजून घ्यायचंय. हा रामबाण उपाय आहे. जी ट्रिक तुम्हाला सांगितली जाणार आहे ही तुमच्यासाठी दीर्घकाळ लक्षात राहणार. ही ट्रिक तुम्हाला कधीही तुम्ही विसरणार नाही. लक्षपूर्वक इकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे 1 ते 1000 पर्यंतचे पाढे कसे बनवायचे. तुम्ही बघितलं असेल, पाढे बनवण्यासाठी तुम्हाला पाढे पाठ करावे लागतात आणि पाढे जर पाठ करायचे असतील तर काही काळानंतर ते आपण विसरून जातो. मग पाढे पाठ करणं मराठीत करणं की इंग्लिशमध्ये करणं, इथून आपली सुरुवात आहे. असो, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 9 पर्यंतच पाढे पाठच असतील, ऑफकोर्स नसतील तरी काही हरकत नाही, कारण की तुम्हाला फक्त बेरीज करता आली पाहिजे. जर तुम्हाला बेरीज असेल तर तुम्हाला पाढे बनवता येणार. मग तोच तोच नंबर पुन्हा पुन्हा ऍड करत जाणं, तर त्याच्याने आपली बेरीज होते, आपण पाढा तयार होतो. पण विद्यार्थी मित्रांनो, 2 अंकी 3 अंकी नंबर आला तर आपल्याला बेरीज करायला वेळ जातो आणि तो वेळ जर तुम्हाला वाचायचा असेल तर एक फास्ट ट्रॅक जी ट्रिक आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती ट्रिक तुम्ही लक्षपूर्वक ऐका. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर मी एक नंबर देतो या ठिकाणी 12, 12. आता 2 अंकी नंबर आपण घेणार आहे, म्हणून आता सुरुवातीला आपण छोटा नंबर घेतला 12. आता या 12चा आपण पाढा बनवणार. मग बघा, याच्यासाठी पहिली स्टेप काय? पहिली स्टेप म्हणजे काय की एकक स्थानी जो नंबर असेल त्या नंबरचा काय करायचा तर पाढा लिहायचा. पाढा लिहित असताना एकक स्थानीच नंबर लिहायची, म्हणजे तो पाढा लिहित असताना फक्त काय करायचं ते एकक स्थानी म्हणजे काय की डबल 2 अंकी जर नंबर येत असेल तर तो हातच्याला जाणारा जेव्हा नंबर असेल तर तो हातच्याला देण्याच्या आधी काय करायचा तर इकडं पॉइंट द्यायचा. कसं तर इकडं बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं की याचा पाढा जर तुम्हाला पाठ नसेल, ऑफकोर्स तुम्हाला काय करायचं, ऍडिशन करायची, म्हणजे काय 2 आणि 2 4, व्हेरी गुड. 4 आणि 2 6, व्हेरी गुड. 6 आणि 2 8, 8 आणि 2 10. या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या, जेव्हा तुम्ही 10 लिहिणार तेव्हा 10 नाही लिहायचं तर फक्त एकक स्थानी असलेला 0 लिहायचा, मग इकडे द्यायचा पॉइंट. पुढे 10 आणि 2 12, 12 आणि 2 14, 14 आणि 2 16, 16 आणि 2 18, 18 आणि 2 20. जेव्हा 20 आला त्यावेळेस या ठिकाणी पुन्हा पॉईंट येणार. ही पहिली स्टेप तुम्हाला लक्षात ठेवायची. तुम्ही लिहित बोलताना पाढे बोला, बे अधिक बे, बे दोन्ही 4, बे तीन 6, बे चौक 8, बे पंचे 10, पॉईंट दिला, बरोबर.
बेसक 12, बेसाती 14, बेआठी 16, बेनम 18, बेदहा 20 असं केलं तरी चालेल. जे इंग्लिशवाले असतील त्यांनी इंग्लिशमध्ये करा, ठीक आहे, त्याला काही अर्थ नाही. फक्त तुम्हाला ऍडिशन करत जायचंय आणि ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी कॅरी देणार किंवा हच्चा देणार तो नंबर न लिहिता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आणि त्या पॉईंटचा उपयोग काय होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे तुम्ही एकक स्थानी नंबर घेऊन घेतला. आता जो आपल्या दशक स्थानी नंबर आहे तो म्हणजे या ठिकाणी 1 आहे. मग याचा पण पुन्हा ऍडिशन करत जायचे. हो, इथं जो नंबर असेल त्या नंबरची पण ऍडिशनच करत जायची, त्याची पण तुम्ही बेरीजच करत जायची. पण बेरीज करत जात असताना काय करणार, तर जिथं जिथं पॉईंट असेल तिथं एक अधिक वाढवायचा. किती वाढवायचा? फक्त एक वाढवायचा. मग बघा, जसं की हा 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5 आणि हा एक झाला 6. समजलं? लक्ष द्या. 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5. मग 5 न लिहिता पॉईंट म्हणून 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 10 आणि 1 11 आणि हा पॉईंट आला 12. वरती 12 खाली 12, बरोबर आला आपला टोटल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आता आपण याच्यापेक्षा थोडा कठीण नंबर घेऊ. आता आपण नंबर घेऊ साधारणतः या ठिकाणी 34. बघा, 34 नंबर आपण घेणार आहोत. मग आता 34 नंबरसाठी सेम प्रोसेस काय करणार, एकच स्थानी नंबर आहे, बरोबर, काय आहे 4. तर आता हा 4चा आपण पाढा लिहिणार. 4चा पाढा जर तुम्हाला लिहायचा नसेल तर तुम्ही काय करणार, ऍडिशन करणार, बरोबर. 4 आणि 4 8, 8 आणि 4, 8 आणि 4 पटकन बोला, 8 आणि 4 12, 12 लिहिणार का नाही, फक्त 2 लिहिणार आणि एक काय देणार इथं, शाबास, पॉइंट देणार, बरोबर. 2 आणि 4 6, 6 आणि 4 तसं बोला, काही हरकत नाही. किंवा 12 आणि 4 16, 16 आणि 4 बोला पटकन 20, मग 0 देणार, पॉइंट देणार, बरोबर. किंवा 0 आणि 4 4, 4 आणि 4 8, 8 आणि 4 बोला पटकन, 8 आणि 4, 8 आणि 4 12, पुन्हा 2 लिहिणार, पॉइंट देणार. समजलं? बोलताना असं बोलू शकता, 4 4 4 2 8 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28, 4 8 1 32, 4 9 36, 6 लिहिणार, 36 आणि 4 40, 0 लिहिणार आणि पॉईंट देणार. विद्यार्थी मित्रांनो, पॉईंटमध्ये जर तुम्ही कन्फ्युज झाला तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय ठेवायची, एकच स्थानी जो नंबर असेल, जेवढे नंबर असतील तेवढे पॉईंट आपल्याला पाहिजे, सिंपल आहे. तर मग आता इकडे जो 3 आहे, सेम प्रोसेस काय करणार, त्या तिन्हाची बेरीज करत जाणार. बेरीज करत असताना लिहित जायचं, फक्त लिहिता लिहिता इकडे जिथे जिथं पॉईंट असेल तिथे एक अधिक वाढवायचा. म्हणून 3 आणि 3 6, 6 आणि 3 9 आणि एक पॉईंट झाला 10, 10 आणि 3 बोला पटकन 13, 13 आणि 3, 13 आणि 3 16, 16 आणि 1 17, बरोबर. 17 आणि 3 20, 20 आणि 3 23, शाबास. 23 आणि 3 पटकन 26, 26 आणि 1 येणार 27, 27 आणि 3 30, बरोबर. 30 आणि 3 33 आणि 1 झाला 34.
वरती 34 खाली 34 पाढा झाला बरोबर. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोणत्याही नंबरचा पहाडा बनवू शकता. दोन अंकी, आता आपण हे जी स्टेप घेतली फक्त दोन अंकीसाठी, म्हणजे काय 1 ते 99 पर्यंत तुम्ही कोणताही नंबर घेऊ शकता, बरोबर. आता याच्यामध्ये आधी मी तुम्हाला 3 अंकी सांगतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला शेवटी 5 आला तर काय किंवा 19 आणि ते 9च्या स्टेपमध्ये काय, त्याची एक दुसरी जी स्टेप आहे इझी याच्यापेक्षा ती सांगेल. आता तुम्ही ही स्टेप सर्वांसाठी वापरू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला 3 अंकी सांगतो. जर तुम्हाला हे समजलं असेल तर तुम्ही 3 अंकी शिकण्यासाठी तयार आहात. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर कमेंट करा किंवा याची जास्तीत जास्त एक्झाम्पल घेऊन प्रॅक्टिस करा. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा. मी पुन्हा एकदा सांगून देतो, एकक स्थानी जो नंबर असेल त्या नंबरचा पाढा लिहित असताना जेव्हा जेव्हा हातच्याला नंबर जाईल तेव्हा फक्त पॉइंट द्यायचा. त्यानंतर इकडचा नंबरचा आपण पाढा लिहित असताना अधिक करत जात असताना फक्त हा जिथं पॉइंट आहे तिथं 1 वाढवायचा. सिंपल आहे. आता आपण घेणार 3 अंकी नंबर. जर तुम्ही 3 अंकी नंबर घेऊन घेतले तर तुम्ही 101 पासून म्हणजे 100 पासून ते 1 तर 9900 पर्यंत म्हणजे 999 पर्यंत, सॉरी 999 पर्यंतचे पाढे तुम्ही करू शकता. म्हणजे 3 अंकीचे सर्व नंबर तुम्ही करू शकता 999 पर्यंत. मग कसं बघा काय करायचं. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेतला 123. काय नंबर घेतला आपण? 1 2 3. 123 आपण नंबर घेतला. मग बघा ही स्टेप आहे वेदिक मॅथची आणि तुम्ही वेदिक मॅथ शिकणं म्हणजे एकदम इंटरेस्टिंग असं आहे. ठीक आहे. तर बघा आता हा 3 पुन्हा सेम प्रोसेस काय करणार, एकक स्थानी एकडनंच आपल्याला सोडवत जायचंय म्हणून एकक स्थानी 3 आहे तर त्याची ऍडिशन करत जाणार. मग बोला 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 12 आणि त्यांना काय करणार तर या ठिकाणी पॉइंट देणार, बरोबर. शाबास. 12 आणि 3 पटकन 15, 15 आणि 3 18, 18 आणि 3, 18 आणि 3 21. मग काय करणार, इथं 1 लिहिणार, इथं पॉइंट देणार. 21 आणि 3 24, 24 आणि 3 27, 27 आणि 3 30 पॉइंट. आता या पॉइंट मध्ये जर तुम्ही कन्फ्युज होत असाल तर मी तुम्हाला बोललो काय की जी आपल्या एकक स्थानी जो नंबर असेल त्या नंबराचे तेवढे पॉइंट यायला पाहिजे. 4 आहे तर 4 आले, 2 आहे तर 2 आला, 3 आहे तर 3 आले, संपला विषय. आता हा 2 आहे ना, मग 12 तर तुम्हाला ऍडिशन नाही करायची, 12 करायची असेल तुम्ही डायरेक्ट 12 ने करू शकता, स्टेबल झाला इझी. पण नंबर कठीण असला तर काय करणार, 952 असला तर, 998 असला तर, म्हणून काय करा एक एक नंबर पण तुम्ही इझिली करू शकता. मग बघा सेम प्रोसेस, 2 आणि 2 4, फक्त ज्यावेळेस ह्या नंबरची डिजिट करणार तेव्हा इकडचे पॉईंट त्याच्यात अधिक करायचे, पण हातच्याला जाण्याच्यासाठी इकडं पुन्हा पॉईंट लिहून घ्यायचा, हे विसरायचं नाही. म्हणजे याचे पॉईंट इकडे लिहिणार आणि ते पुन्हा याच्यामध्ये ऍड करणार. कसं बघा, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8 आणि 1 झाला 9, बरोबर. 9 आणि 2 11, 11ला म्हणजे पॉईंट इथं द्यावा लागेल, बरोबर. 11 आणि 2 13, 13 आणि 2 बोला पटकन 15 आणि 1 झाला 16, 16 आणि 2 18, बरोबर. 18, 18 आणि 2 बोला पटकन 20, 0 देणार पॉईंट इकडे येणार 20, 20 आणि 2 22, आपण इकडे एक पॉईंट आहे म्हणून काय येणार 23. कळालं? Very good. आता हा इकडे एक आहे तो ऍड करत जाणार, म्हणजे कसं येणार बघा, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, फक्त या 4 आणि 1 5, 5 लिहिताना हा इकडचा 0 पॉईंट आहे म्हणून या ठिकाणी तो होणार 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 10 लिहिताना इकडे पॉईंट आहे म्हणून किती होणार 11, 11 आणि 1 12. विद्यार्थी मित्रांनो, हे होते इकडचे पॉईंट याच्यात ऍड केले, हे 2 पॉईंट याच्यात ऍड केले, झाला तुमचा पाढा तयार. कारण वरती जर 123 आहे, खाली 123 आले, तुमचा पाढा तयार झाला. अजून मोठा नंबर आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि त्याचा देखील आपण पाढा बनवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की या ठिकाणी आता आपण घेणार आहोत एखादा नंबर, जसं की 200, या ठिकाणी घेऊ आपण 46, 246. ओके ओके, तुम्हाला बारीक दिसलं, थोडं मोठं अक्षर काढतो, 246. तर आता पुन्हा काय करायचंय, 3 अंकी नंबर आहे, याची प्रॅक्टिस तुम्हाला जास्त करावी लागेल. तुम्ही असं करा, प्रत्येक नंबराची प्रॅक्टिस करून टाका, बरोबर लक्षात? 3 अंकी प्रत्येक नंबर एकदा करून टाका, म्हणजे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. आपल्याला फक्त 9 पर्यंतचे पाढे पाठ किंवा ॲडिशन जमले पाहिजे, बस तुम्हाला ॲडिशन जमले पाहिजे. आता 6 आहे तर 6चा पाढा आपण म्हणणार आहे, किंवा मग आपण काय करणार त्या ठिकाणी ॲड करत जाणार, जसं की 6 1 6, 6 2 12, 12 लिहित असताना पॉईंट देणार, बरोबर. 6 1 6, 6 2 12, 7 3 18, 8 लिहिणार, पॉईंट लिहायची गरज नाहीये कारण तो 18 आहे, 12चा फक्त 18 झाला. जर आजच्याचा नंबर वाढला असता तर पॉईंट दिला असता. 6 1 6, 6 2 12, 7 1 18, 6 चौक 24. आत्ता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पॉईंट द्यावा लागेल, बरोबर. 24, 6 1 6, 6 2 12, 7 1 18, 7 चौक 24, 6 पंचे 30, पुन्हा आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. 6 6 36, पॉईंट द्यायची गरज नाही. 6 1 6, 6 2 12, 7 3 18, 6 5, 6 1 6, 6 2 12, 7 3 18, 7 चौक 24, 6 पंचे 30, 6 7 36. फक्त आपण काय करतो, एकक स्थानी नंबर लिहितोय, बरोबर. 6 6 36, 6 6 7 42. असंही तुम्ही करू शकता. कसं, जसे की 2 म्हणजे 6, 6 6 12, बरोबर. 12 आणि 6 18, पुन्हा काय करा 8, सिंपल. 8 आणि 2, 8 आणि 6, 6 ऍड करायचं ना आपल्याला, म्हणून 8 आणि 6 किती होणार 14, म्हणून 8 आणि 6 14, आपण 6 4 लिहिला, पॉईंट दिला. आता 4 आणि 6 10 होणार, म्हणून इथं परत आपल्याला पॉईंट द्यावा लागेल, बरोबर. 6, आता 6 आणि 6 12, म्हणून इथं 2 लिहिणार, पॉईंट देणार. पाढे बोलू शकता सेम, 6 1 6, 6 2 12, 7 3 18, 7 चौक 24, 6 पंचे 30, 6 7 36, 6 7 42, 6 8 48.
6 8 48, 42 48 म्हणून पॉईंट द्यायची गरज नाहीये. पण जेव्हा या 8 मध्ये अजून 6 या ठिकाणी ऍड होणार तेव्हा आपल्याला इथं 4 लिहावा लागेल आणि इथं आपल्याला पॉईंट द्यावा लागेल, बरोबर. मग तुम्ही पाढा म्हणू शकता, म्हणून 6 1 6, 7 2 12, 7 1 18, 7 4 24, 6 5 30, 6 7 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 54 आला पॉईंट द्यावा लागला. 54 6 10 60, 0 दिला पॉईंट दिला, कारण तो 60 आहे ना, म्हणून 0 द्यायचा आणि पॉईंट द्यायचा, बरोबर. झाला 6 पाढा. आता आपल्याला हे पॉईंट याच्यात ऍड करत जायचे नाही आणि 4चा पाढा लिहित जायचा, पण 4चा ऍडिशन किंवा 4चा पाढा लिहित असताना त्याच्यात जे हातच्याला पॉईंट जातील ते 4 आहे म्हणून 4 पॉईंट जातील ते इकडे लिहून घ्यायचे. म्हणून 4 1 4, 4 2 8, एक पॉईंट आहे म्हणून किती येणार इथं 9. 4 1 4, 4 2 8, 4 3 12. आता मग बोलत जा, पाढा म्हणण्यापेक्षा ऍड करत जा. 9 आणि 4 13, शाबास. 13 आणि 4 असं म्हणण्यापेक्षा 13 आणि 4 17 होता, एक आहे म्हणून 18 होणार, पॉईंट आहे ना. मग इथं 18 झाला ना, 18 झाला. एक बघा तुम्ही, आपल्याला इकडं पॉईंट लिहायचे हे विसरायचं नाहीये. म्हणून 4 आणि 4 8, एक पॉईंट आला म्हणून 9, पण 9 आणि 4 किती होणार 13, म्हणून इथं पॉईंट लिहायचा आहे, बरोबर. 13 आणि 4 18, पॉईंट द्यायची गरज नाही. पण 8 आणि 4 जेव्हा लिहिणार ते 12, तेव्हा इकडे पॉईंट द्यावा लागेल. पुन्हा 2 आणि 4 6, पण या ठिकाणी हे बघा आपण इकडचा पॉईंट पण आपल्याला ऍड करायचा, तेही आपल्याला विसरायचं नाही. म्हणून 8 आणि 4 12 आणि पॉईंट आहे म्हणून 13, 13 आणि 4 बोला पटकन, 13 आणि 4 17, 17 आणि 4, 17 आणि 4 11, पण एक पॉईंट आहे म्हणून पुन्हा येणार 12, मग 12 आला म्हणून इथं पॉईंट द्यावा लागेल, बरोबर. 12, 12 आणि 4 16, बरोबर. 16 आणि 4 20 आणि एक पॉईंट आहे म्हणून 21, इथं पॉईंट द्यावा लागेल 21 आहे म्हणून. आता विद्यार्थी मित्रांनो 21 आणि 4 23 आणि हा 21, 21 आणि 4 25, 25 आणि हा एक पॉईंट आहे म्हणून 26, म्हणून या ठिकाणी आपल्याला पॉईंट 0 द्यावा, 6 लिहावा लागेल, बरोबर. आता 2 सेम करणार, ऍडिशन करत जाणार, फक्त 4 पॉईंट आहेत म्हणून तो पॉईंट एक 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 ऍड करत जाणार. म्हणून 2 आणि 2 4, व्हेरी गुड. 4 आणि 2 6 आहे पण एक झाला म्हणून 7, 7, 7 आणि 2 बोला पटकन, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 एक पॉईंट आहे म्हणून किती होणार 12, 12 आणि 2 14, 14 आणि 2 16 आणि एक पॉईंट म्हणून 17, 17 आणि 2 19, 19 आणि 2 पटकन सांगा, 19 आणि 2 20, 21 आणि एक पॉईंट आहे म्हणून 22, 22 आणि 2 बोला पटकन 24, 22 आणि 2 24 झाला तुमचा पाढा. वरती 246 आहे, खाली 246 आहे, पाढा तयार झालाय. अशा पद्धतीने तुम्ही 3 अंकी कोणताही नंबरचा पाढा बनवू शकता. आधी मी तुम्हाला शिकवलं 2 अंकी नंबर, आता शिकवले 3 अंकी नंबर. अशा पद्धतीने तुम्ही एक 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 नंबर घेत जा आणि 2 अंकी 3 अंकी कोणत्याही नंबराचा पाढा तुम्ही बनवू शकता. जे मुलं इंग्लिश मीडियमला असतील, CBSE पॅटर्नला असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील तुम्ही स्टेप वापरू शकता. फक्त काय करा, इंग्लिशमध्ये ॲडिशन करा, संपला विषय. नंबर तुम्ही इंग्लिशचेच टाकले. म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर कोणताही 2 अंकी 3 अंकी कितीही मोठा नंबर असू द्या, त्याचा पाढा तुम्ही चुटकी वाजवता करू शकता. तो पाढा लिहिण्यासाठी तुम्हाला पाढे पाठ करायची गरज नाहीये. आणि आता स्मार्ट वर्क करा, कारण की हे स्मार्ट इंडिया आहे आणि म्हणून तुम्हाला स्मार्ट वर्क करणं गरजेचं आहे. आणि ही स्टेप आहे वेदिक मॅथची आणि वेदिक मॅथची स्टेप मी तुमच्यासमोर आणलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर सराव करा. जास्तीत जास्त पद्धतीने जेवढा तुम्ही सराव करणार तेवढं फास्ट तुम्ही या ठिकाणी यांचे पाढे लिहिणार. विद्यार्थी मित्रांनो, वेदिक मॅथच्या स्टेपने तुम्ही 1 ते 1000 पर्यंत म्हणजे 2 अंकी ते 3 अंकी कोणत्याही नंबराचा पाढा तुम्ही इझिली बनवू शकता, बरोबर. पण याच्यामध्ये अजून तुम्हाला एक इंटरेस्ट निर्माण व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने मी तुमच्यासमोर आज 2 स्टेप सांगणार आहे. एक, ज्याच्या शेवटी 5 असेल, किती, ज्याच्या शेवटी 5 असेल त्याच्यासाठी एकदम सोपी स्टेप, आणि ज्या नंबराच्या शेवटी 9 असेल त्या नंबरासाठी एकदम सोपी स्टेपने तुम्ही किती चांगल्या पद्धतीने अजून फास्ट पद्धतीने तुम्ही पाढा बनवू शकता. या अशा 2 स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. तुम्ही याच्या आधीचे तुम्हाला 2 अंकी आणि 3 अंकी नंबरांचा पाढा कसा बनवायचा याची स्टेपची तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, खूप जास्त करा, जेणेकरून तुम्हाला गरज कोणत्याही याची पडायला नको, कॅल्क्युलेटरचीही तुम्हाला गरज पडायला नको. पाढे बनवण्यासाठी तुम्ही सहज सोप्या पद्धतीने पाढे बनवू शकता. आता 5 असेल तर काय करायचं बघा, रूल सांगतो, ते रूल तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे किंवा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण लिहू शकता. ज्याच्या शेवटी 5 असेल मग तुम्ही कोणताही नंबर घ्या, 15 घ्या, तुम्ही त्या ठिकाणी 25 घ्या, तुम्ही त्या ठिकाणी 35 घ्या, कोणताही नंबर घ्या, ज्याच्या शेवटी 5 आहे तो 3 अंकी का असेल ना, चालणार आहे आपल्याला. मग काय करायचं, जो 5 आहे तर एवढं पाढा बोलण्यापेक्षा 0 5 0 5 0 5 0 5 0 असं लिहून घ्यायचं, बरोबर. त्याच्यानंतर आणि हे 10 झाले पाहिजे, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बरोबर. आता जिथं जिथं मोठं लिहून देतो अजून, जिथं जिथं 0 आहे तिथं फक्त 1 वाढवायचा, पुढचं ज्यावेळेस पाढा लिहिणार तेव्हा सिंपल आहे, पुढचे जे ऍडिशन लिहिणार तेव्हा 0 जिथे तिथे फक्त 1 वाढवायचं, म्हणून इथं आपण थोडं मोठं मोठं लिहितो 0 5 0 5 0 5 0 5 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, 0 मोठा, बरोबर. इकडं बघा आता जिथं 0 तिथं फक्त एक वाढवायचा आणि बाकीच्याची बेरीज करत पुढे लिहित जायचं. जसं की 2 आणि 2 4, पण एक झाला या ठिकाणी 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 पटकन बोला 9 आणि 1 झाला 10, 10 आणि 2 12, 12 आणि 2 12 आणि 2 14 आणि 1 झाला 15, 15 आणि 2 17, 17 आणि 2 17 आणि 2 19 आणि 1 0 ना, मग एक वाढवा लागेल 20, 20 आणि 2 22, 22 आणि 2 24 आणि 1 0 म्हणून 25. अशा पद्धतीने तुम्ही ज्याच्या शेवटी 5 आहे त्याचा पाढा एकदम सोप्या पद्धतीने लिहू शकता. किती सोपं, शेवटी 5 आहे म्हणून काय करा तर 5 0 5 0 5 0 करून घ्या, बरोबर. नंतर पुढचा जो नंबर असेल त्याची ऍडिशन करत असताना फक्त जिथे 0 आहे तिथे एक वाढवायचं आहे, सिंपल. तुम्ही असंही करू शकता, पाढे लिहिणार तर एवढंच होईल, इथं इथं पॉईंट येणार, बस सिंपल. 9चं बघा, 9चं किती सोपं आहे. तर ज्याच्या एकक स्थानी 9 असेल मग तुम्ही कोणते कोणते नंबर घेऊ शकता, 9 पण घेऊ शकता, जे मी पाढा सांगणार त्याच्यामध्ये. तुम्ही त्याच्यामध्ये 19 घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये 29 घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये 39 घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये 49 पासून ते 99 पर्यंत ज्याच्या शेवटी एकक स्थानी 9 आहे असा नंबर घेऊन त्याचा पाढा एकदम सोप्या पद्धतीने अजून लिहू शकता, पॉइंट न देता. कसं बघा, आता आपण याच्यातला एखादा नंबर घेऊ. नंबर घेण्यासाठी सुरुवातीला आपण 9 घेऊ. पॉइंट समजून घ्या. जो नंबर असेल एकक स्थानी तो नंबर, आता हा तर ऑलरेडी एककच आहे ना, मग याच्या पुढे काय 0. हा ऑलरेडी जर कधी फक्त तुम्ही 9चा टेबल लिहित आहे तर हा 9 आणि याच्या एकक स्थानी आपल्याला 0 द्यावा लागेल, बरोबर का? कारण बघा पाढा लिहित असताना काय करणार, पाढा लिहित असताना काय करणार, जो एकक स्थानी नंबर असेल 9 आहे ना इझिली, म्हणून त्याला उलट लिहून घ्या. म्हणजे काय करा, 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0, 0 पर्यंत लिहायचं, 10 अंक झाले, बरोबर. आता एकक स्थानी जो नंबर असेल त्याच्यापेक्षा एक अधिक करायचा आणि इकडे फक्त लिहित जायचं, बस. एक अधिक करायचा लिहित जायचं म्हणजे काय, 0 आहे, शून्यामध्ये एक अधिक केला म्हणजे 1, म्हणजे काय करा मग 1 2 3 4 5 6 7 8 9, संपला पाढा. कोणाला नाही समजलं लक्ष द्या.
एकक स्थानी 9 आहे म्हणून काय करा तर त्याला उलट शून्यापर्यंत लिहून घ्या आणि त्याच्या पुढे जो नंबर असेल त्याच्या पुढच्या नंबरने फक्त त्याला ऍड करत जा. झाला पाढा तयार. आता आपण 19 घेऊ. बघा 19चा पाढा, 19, 9 आहे, उलट लिहा, 8 7 6 5 4 3 2 1 0. एकदम फास्ट करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर या ठिकाणी जो एक आहे त्याला एक अधिक वाढवायचा आहे, म्हणजे किती होणार, 1 आणि 1 2 ना, बरोबर? म्हणून 2 2 2 2 प्लस करत जायचंय, म्हणून 1 आणि 2 3, 3 आणि 2 5, फास्ट मध्ये 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 2 13, 13 आणि 2 15, 15 आणि 2 17, 17 आणि 2 19, वरती 19 खाली 19, पाढा झाला 9चा तयार. विद्यार्थी मित्रांनो थोडा कठीण घ्या. आता घेऊ आपण 39 नंबर. सेम शेवटी 9 आहे म्हणून काय करा, उलट लिहून जा. 9 आहे, 8 होणार, 7 येणार, 6 येणार, 5 येणार, 4 येणार, 3 येणार, 2 येणार, 1 येणार, 0. एकक स्थानी जो नंबर आहे तो नंबर मध्ये आपल्याला एक ऍड करावा लागेल, म्हणजे किती, 3 आणि 1 4. मग आता 4 4 वाढवत जायचे, बरोबर? 3 आणि 4 7. ऍडिशन तुम्हाला फास्ट करता आले पाहिजे, बरोबर? 7 आणि 4 पटकन, 7 आणि 4 11, 11 आणि 4 15, 11 आणि 4 15, 15 आणि 4 19, फास्ट. 19 आणि 4 फास्ट, सोपं आहे ना, किती सोपं आहे, त्याच्यामुळे फास्ट यायलाच पाहिजे. 19 आणि 4 23, 23 आणि 4 पटकन, 23 आणि 4 जसं इकडे 3 आहे, 3 आणि 4 7, 27, 23 आणि 4 27, 27 आणि 4 31, बरोबर? 31 आणि 4 पटकन बोला, 31 आणि 4 35, 31 आणि 4 35, 35 आणि 4 39, वरती 39 खाली 39, झाला पाढा तयार एकदम सोप्या आणि सोप्या पद्धतीने. अजून घेऊ पुढचा नंबर, शेवटचा घ्या 99. सिंपल आहे, काय 9 एक एक ऍड करत जायचंय. पहिले उलट लिहित जा, 8 बोला पटकन, 7 6 5 4 3 2 1 0. काय करणार, 9 9 आणि 1 10. आता 10 10 10 वाढवत जायचे, सिंपल आहे ना. म्हणजे 9 आणि 10 किती होणार, 19, 19, 19 आणि 10. अरे बाबा हो, किती सोपं आहे.
10 10 वाढवायचं आहे फक्त. जो हुशार असेल तो लगेच लिहिणार, लगेच. काहीही ॲडिशन करायची गरज नाहीये, काहीही ॲडिशन करायची गरज नाहीये. एकदम फास्ट पद्धतीने तुम्ही पाढे बनवू शकता, एकदम फास्ट. विद्यार्थी मित्रांनो, पहिली ते 12वी पर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला पाढे बनवणं हे गरजेचं आहे आणि पाढे बनवण्यासाठी वैदिक मॅथची ही स्टेप तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहणार, नक्कीच राहणार. याच्यासाठी मी तुम्हाला 3 स्टेप सांगितल्या. पहिली जी स्टेप होती ती होती कोणत्याही नंबरासाठी काय करणार, पॉइंट लिहिणार, पाढे सोडवणार, बरोबर? पॉइंट देऊन पाढे करण्याची. आणि दुसरी स्टेप म्हणजे शेवटी 5 असेल तर काय करायचं, आणि तिसरी म्हणजे शेवटी 9 असेल तर काय करायचं. या दोन ज्या स्टेप आहेत ह्या फक्त तुम्हाला अजून तुमच्या नॉलेजमध्ये भर पाडण्यासाठी. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जी आधी स्टेप शिकवली होती ती म्हणजे काय, 2 अंकी आणि 3 अंकीसाठी म्हणजे पॉइंट लिहिणं, ती स्टेप तुमची 1 पासून ते 999 पर्यंत तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला हे 5 आणि 9ची स्टेप नाही समजली तरी चालेल, पण असं होणारच नाही. उलट तुम्हाला अशा वेगवेगळ्या जर तुम्ही वैदिक मॅथच्या स्ट्रिक तुमच्या लक्षात राहिल्या, तुम्ही त्यांच्यावर प्रॅक्टिस केली तर तुमच्या गणितामध्ये भर पडेल, तुमच्या मॅथच्या नॉलेजमध्ये भर पडणार आणि तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येणार. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रीमध्ये शिका आमच्या कोर्सच्या काही स्ट्रिक. धन्यवाद विद्यार्थी.